नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून सहर्ष स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, शिवसेना शिंदे गटाच्या आमदारांना सुप्रीम कोर्टाने दिलाय सर्वात मोठा दणका. एकनाथ शिंदे यांचे आमदार अपात्र आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा झाला आहे दणदणीत विजय. काय मित्रांनो, सविस्तर नेमकं बघूया. जाणून घेण्याअगोदर तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ, राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला याच चॅनलवर बघायला मिळतील. 12 महिन्यापूर्वी एकनाथ शिंदे यांनी शिवसेना फोडली. शिवसेना फोडल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भाजपासोबत युती करून महाराष्ट्रामध्ये सत्ता स्थापन केली व एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपद आणि देवेंद्र फडणवीस यांना उपमुख्यमंत्रीपद देण्यात आलं. आणि त्यानंतर अजित पवार यांनी त्याचप्रमाणे बंड करत राष्ट्रवादी फोडली. त्या राष्ट्रवादीमध्येही सुद्धा अजित पवार गट आणि शरद पवार गट असे दोन गट पडले गेले. अजित पवारही एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या युतीमध्ये सामील होऊन अजित पवारांना सुद्धा उपमुख्यमंत्रीपद देण्यात आलं. त्यानंतर शिवसेना उद्धव पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी शिवसेना आमची अशी याचिका सुप्रीम कोर्टात दाखल केली असताना तो निकाल हा विधानसभा अध्यक्ष यांच्याकडे सुपूर्द केला आणि विधानसभा अध्यक्ष यांनी आमदार आणि खासदार यांच्या 2/3 बहुमतावर शिवसेना ही एकनाथ शिंदे यांना बहाल केली. त्यानंतर एकनाथ शिंदे यांना एकनाथ शिंदे यांची शिवसेना व उद्धव ठाकरे यांना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना असे दोन पक्ष देण्यात आले. त्यातच आता पुन्हा एकदा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी शिवसेना पक्ष व धनुष्यबाण चिन्हावर पुन्हा एकदा दावा केला आहे. एकनाथ शिंदे यांना आमदार आणि खासदार यांच्या 2/3 बहुमतावर शिवसेना पक्ष देण्यात आला. त्याचप्रमाणे लोकसभा निवडणुकीनंतर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने महायुतीला म्हणजेच एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला चांगलाच धक्का दिला आणि उद्धव ठाकरे यांचे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेपेक्षा जास्त खासदार निवडून आले. त्यामुळे पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांनी शिवसेना पक्ष व धनुष्यबाण चिन्हावर दावा केला आहे. मित्रांनो, 2/3 बहुमत आता उद्धव ठाकरे यांचं वाढलं असताना उद्धव ठाकरेंनी शिवसेना पक्ष व धनुष्यबाण चिन्हावर दावा करू शकतील अशी राजकीय चर्चा राजकीय वर्तुळामध्ये सुरू आहे. तर तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरे यांनी जर बहुमत सिद्ध केलं तर सुप्रीम कोर्ट पुन्हा एकदा शिवसेना पक्ष व धनुष्यबाण चिन्ह उद्धव ठाकरे यांना परत देईल का? याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया व तुमचे मत एकनाथ शिंदे यांची शिवसेना आहे की उद्धव ठाकरे यांची कमेंटच्या माध्यमातून व्यक्त करा. आणि तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.